हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथे मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर द्वितीय तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांनंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. रात्री सात वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण कित्र मित्रांनो किंस्तुघ्न करण आहे. दुपारी दोन वाजून सात मिनिटांनंतर बौकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. हा साडेसातीचा त्रास जास्तीत जास्त कोणाला होणार हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो. जर आपल्याला त्रास होणार असेल, अशुभ शनी असेल तरच आपण शनीची धार्मिक सेवा करावी, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांचे सद्यस्थितीत सुद्धा जाणून घेऊया आपण. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या बुध तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत अस्तंगत असणार आहे. वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी वक्री आहे. तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या दरम्यान तो वक्री असणार आहे. तर हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत कुंडलीच्या माध्यमातून, तर हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतु अश्विन मासे शुक्ल पक्षे हिंदू वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे शुक्ल योगे किंस्तुघ्न करणे प्रतिपदा शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकडा पमोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा एवं घटस्थापना विधिवत करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे मित्रांनो. तर या सकाळी अकरा वाजेपर्यंतच आपल्याला घटस्थापना करायची आपल्या कुळदेवीची, आपल्या कुळदेवीला घटावर बसवायचं आहे मित्रांनो. तर यासाठी दोन मुहूर्त आहे, सकाळी साडेसहा ते साडेसात वाजेपर्यंत आणि साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत. ह्या दोन मुहूर्तांमध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची घटस्थापना करायची. पहिल्या साडेसहा ते साडेसात मध्ये आपली पूजा नेहमीची नित्यपूजा होऊ शकते मित्रांनो, देवपूजा. आणि त्यानंतर मात्र आपल्याला साडेनऊ ते अकरा या दीड तासाच्या काळामध्ये घटस्थापना करायची आहे मित्रांनो. हे दोन मुहूर्तावर मित्रांनो. यानंतर मुहूर्त नाही, कारण पंचांग शुद्धी आज नाही आहे मित्रांनो, प्रतिपदा असल्यामुळे. मित्रांनो, या वेळेनंतरही आपल्याला जर कुठल्याही इतर कामासाठी धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि सत्तावीस ऑक्टोबर, दिनांक एक, दोन, आठ, अकरा, बारा, सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि एकोणतीस ऑक्टोबर, दिनांक दोन, आठ आणि बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि सत्तावीस ऑक्टोबर, दिनांक दोन, चार, आठ, बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सत्तावीस, एकोणतीस ऑक्टोबर, दिनांक दोन, चार, आठ, बारा आणि तेरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर कोणत्याही देवीची व भगवान विष्णू यांच्या यांची किंवा यांच्या अवतारांची, देवी मातेच्या अवतारांची आपण प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये करू शकता मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो.
मित्रांनो, या वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, दिनविशेषमध्ये घटस्थापना आहे. ही घटस्थापना आपल्याला सांगितली आहे मी की आपल्या कुलदेवीलाच आपल्याला घटावर बसवायचे आहे मित्रांनो. कलश स्थापना करण्याची गरज नाही. साडेतीन पीठापैकी एक आपली कुलदेवी असणारे चार देवीपैकी, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि या कुलदेवीचे जे काही ग्रंथ पारायण तेच आपल्याला पारायण करायचे आहे. सरसकट दुर्गा मा सप्तशतीचे पारायण करण्याची गरज नाही, त्याचा लाभ आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. मित्रांनो, नवरात्रीला अशा प्रकारे हे सुरुवात होत आहे नऊ दिवसासाठी. मातामह व प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. मातामह श्राद्ध म्हणजे आपल्या आईचे वडील जर जिवंत नसतील आणि आपले वडील जर जिवंत असतील तरच आपण हे मातामह श्राद्ध करायचे, अन्यथा करण्याची गरज नाही मित्रांनो, जर आपले वडील हयात नसतील तर. प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. प्रतिपदा तिथीवर जो आपले वडील किंवा आई, कारण हे महालय नाही, आता हे एकोदिष्ट श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. तर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान विरहित श्राद्ध कर्म करण्याची गरज आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य करू शक सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये आपल्याला महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करायची नाही, जे रेग्युलर आहे तीच कामे करायची, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.